आजची रेसिपी आहे अळीवाचे लाडू. महिलांच्या अनेक समस्यांवर गुणकारी असणारे हे अळीवाचे लाडू एकदम सोप्या पद्धतीने आणि पाक न करता किंवा न नारळाच्या पाण्यात अळीव न भिजवता आपण हे आज अळीवाचे लाडू बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आहेत, रेसिपी नक्की पूर्ण बघा. तर बघा किती मौसूद असे हे अळीवाचे लाडू होतात. दोन ते तीन महिने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही, कुबट वास येणार नाही, काही न होता तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. बघू शकता तुम्ही किती मस्त मौसूद असे हे. या अळीवाच्या लाडवाला जास्त तूपसुद्धा लागत नाही, कमीत कमी तुपामध्ये हे लाडू तयार होतात. आपण हे गुळापासून तयार करणार आहे अळीवाचे लाडू. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा या हिवाळ्यामध्ये अळीवाचे लाडू. हे अळीवाचे लाडू आपल्या स्त्रियांसाठी खूप गुणकारी आहेत, कारण की केस गळती, स्त्रियांच्या अनेक आजारांवर हे अळीवाचे लाडू गुणकारी आहेत. केस गळती, कंबरदुखी, पायदुखी, डोकेदुखी, डॅन्ड्रफ होणे या सर्व आजारांवर हे अळीवाचे लाडू खूप गुणकारी आहेत. तर या हिवाळ्यात नक्की ट्राय करा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे काळ्या सालीसहित मी किसून घेतलेलं आहे आणि दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅम फुटाण्याची डाळवा घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम आळीव घेतलेले आहे. याला आळीवसुद्धा म्हणतात, हलीमसुद्धा म्हणतात. नंतर घेतलेलं आहे मी पंच्याहत्तर ग्रॅम पांढरे तीळ, तुम्ही कोणतेही वापरू शकता. तीळ हे उष्ण असते आणि यामध्ये खूप सारं तेल असते, त्यामुळे आपली स्किन जर ड्राय झाली असेल तर तिळामुळे ग्लोई स्किन होते. बघा कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि कढई छान गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झालेली आहे, तर इथे मी अळीव घेतलेले आहे. अळीव छान आपल्याला तुपावरती परतून घ्यायचे आहे. तर हे कोणत्याही तुम्हाला
किराणा दुकानामध्ये मिळून जातील.
तर बघा एखाद मिनिट आपल्याला अळीव भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळसुद्धा छान खरपूस आपण भाजून घेऊया. तर बघा मस्त असे दोन्ही चटचट आवाज येईपर्यंत भाजायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही.
तर बघा मंद गॅसवरती तीळ आणि अळीव छान भाजलेले आहे.
तर हे काढून घेऊया. सेम कढईमध्ये आपण किसलेलं सुकं खोबरं टाकून घेऊया आणि गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरती परतवायचे. जास्त गॅसची फ्लेम जास्त करायची नाही, जास्त जर केली तर आपलं खोबरं जळू शकते. बघू शकता तुम्ही छान गुलाबी झालेलं आहे. तर हे सुद्धा आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बघा इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्या पॉटमध्ये आपण अळीव टाकून घेऊया. थोडेसे मी अख्खेसुद्धा ठेवणार आहे,
लाडू बनवल्यावर छान दिसतील.
बारीक यासाठी करणार आहे की दाताखाली कचकच लागणार नाही आणि जास्त चावायची सुद्धा आवश्यकता पडणार नाही, यासाठी मी थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. एकदम रवाळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर बघा हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया वाटलेले अळीव आणि तीळ. नंतर त्यामध्ये टाकून घेऊया सुकं खोबरं. हे हाताने मी थोडंसं क्रश केलेलं आहे, थंड झाल्यानंतर छान क्रश होऊन जाते.
नंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण डाळ फुटाण्याची डाळ बारीक करून घेऊया. तर बघा ही सुद्धा आपल्याला रवाळ दळून घ्यायची आहे. तर हे साईडला ठेवून देऊया. तर बघा सेम कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला गूळ घेतलेला विरघळून घ्यायचा आहे. तर मंद गॅसवरती आपल्याला विरघळवायचा आहे. थोडंसं आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला क-, गूळ कडक होणार नाही. आपल्याला पाकसुद्धा करायचा नाही आणि पातळसुद्धा करायचा नाही. एक उकळी काढून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे बाकीचं सर्व अळीवाचं साहित्य आपल्याला या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर बघा यामध्ये अख्खी अळीव आणि अख्खी तीळसुद्धा टाकून घेऊया,
मिसळून घेऊया.
अशीसुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता. यामध्ये फुटाण्याची डाळसुद्धा नाही टाकली तरी चालेल, असे खूप छान लागतात. तर फुटाण्याच्या डाळीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन आहे. तर आणखीन मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तर आपले इथे चार चमचे तूप झालेलं आहे. खूप टेस्टी होतात आणि झटपटसुद्धा होतात, काहीही वेळ लागत नाही अळीवाचे लाडू बनवायला. तर बघा आता आपण फुटाण्याची डाळ टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायची. डाळ असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तर बघा आपले पाच चमचे तूप झालेलं आहे.
तर बघा संपूर्ण साहित्य एकत्र झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून
पल्स मोडवर कमी जास्त कमी जास्त करून फिरवून घ्यायचं आहे.
तर मिक्सरमध्ये यासाठी फिरवायचं आपल्याला तर की गुळाला थोडासा ओलावा निर्माण होईल आणि आपले लाडू छान बांधले जातील. तर संपूर्ण मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर बघा संपूर्ण मी लाडवाचं साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घेतलेलं आहे.
बघा असेही लाडू बनतात, पण आपल्याला हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी बनवायचं आहे. तर यामध्ये आपण आणखीन दोन ते तीन चमचे तूप टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही सहा ते सात चमचे आपल्याला तूप लागलेलं आहे. तर हे छान मिक्स करून घेऊया. वजनी म्हणाल तर आपल्याला पन्नास ग्राम तूप लागलेलं आहे. तर असे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. म्हाताऱ्यांनासुद्धा हे लाडू चावले जातील. अख्खे अळीव जर टाकले तर चावायला थोडं अवघड जाते. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हे अळीवाचे लाडू खाऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही किती सुरेख असा लाडू तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनतात. तर तुम्हीसुद्धा नक्की या हिवाळ्यामध्ये ट्राय करून बघा. आणि केस गळत गळतीची समस्या असेल किंवा ड्रायनेस असेल चेहऱ्यावरती तर तुम्ही हे अळीवाचे लाडू बनवू शकता. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. आणि आणखीन तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण लाडू तयार करून घेणार आहे. जर लाडवाचं सारण कोरडं झालं असेल आणि लाडू बांधले जात नसतील तर त्यामध्ये आणखीन तूप टाकायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे आहे.
तर बघा मी संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहे.
एक महिना पुरतील असे तीस लाडू बनतात एवढ्या सारणामध्ये.
त्यासाठी आपल्याला मीडियम साईजचे छोटे छोटे अळीवाचे लाडू तयार करायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असे सुरेख अळीवाचे लाडू तयार झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही अळीवाची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. छान थंडीचा आस्वाद घ्या.